नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मसाला टोस्ट किंवा मसाला वडा, काहीही म्हणू शकता. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ. हे घरच्याच डाळीचं बेसन पीठ आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत मसाले. एक चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता घालायचं आहे छोटा चमचा हळद. हळद झाल्यानंतर घालायचं आहे एक चमचा गरम मसाला, अगदी छोटा चमचा घालायचा आहे गरम मसाला. असेल तर तुमच्याकडे कांदा लसूण मसालाही घालू शकता. आता घालायचे आपल्याला ओवा आणि जिरे, हे हातावरच असं चोळून घालायचे. आता घालायचे आपल्याला चवीनुसार मीठ. आणि घालायचे एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे बॅटर एकदम सैलसर नाही ठेवायचं, असं घट्टच मळून घ्यायचं आहे. आपण भजीला करतो त्याच्यापेक्षाही घट्ट ठेवायचे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर भजीपेक्षा थोडंसं घट्टच ठेवायचे, म्हणजे आपल्या ब्रेडला छान लागेल हे पीठ. तर हे बघा, हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी इथे ब्रेडच्या दोन स्लाइस घेतलेल्या आहेत. आता त्या कट करून घ्यायच्या मधोमध, एकावर एक ठेवून मी कट करून घेतलेले आहेत. आता आपण तुम्हाला जर पाहिजे असेल मोठा वडा तर हे असंच याला दोन्ही स्लाइसला हे पीठ लावून घ्यायचं आणि तळून घ्यायचे. तर मी याला परत कट करून घेतलेलं आहे, म्हणजे छोटे छोटे वडेही खाता येतात मुलांना आणि दिसायलाही छान दिसतात. तर आता आपण याचे एकावर एक असे स्लाइस ठेवणार आहोत. तर याच्यामध्ये जर तुम्हाला मसाला घालायचा असेल बटाट्याची भाजी करून तरीही तुम्ही घालू शकता, म्हणजे आपले छोटे छोटे पॅटीस तयार होतील. हे सगळं ब्रेडला असं व्यवस्थित लावून घ्यायचे, असे एकावर एक दोन तुकडे ठेवायचे आणि हे पीठ व्यवस्थित ब्रेडला लावायचं, म्हणजे अजिबात तेलकट होणार नाही. तर हे बघा, आपण सगळ्या असं वड्यांना हे लावून घेतलेलं आहे. आता आपण हे कडकडीत असं तेलावर तळून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. ते तेलही आपलं कडकडीत झालेलं आहे. आणि आता हे आपल्याला हाय फ्लेमवरच तळून घ्यायचेत वडे, म्हणजे अजिबात तेलकट होत नाही आणि खायलाही क्रिस्पी खुसखुशीत वडे असे तयार होतात. तर हे बघा, मी एका वेळी आता तीन वडे सोडलेले आहेत. तर हे व्यवस्थित तळले जातात. ह्याला मध्ये असं हलवून घ्यायचं आणि परत आपल्याला दुसरी साईड पलटून हे तळून घ्यायचे आहेत. जर हे वडे मंद आचेवर तळून घेतले तर तेलकट होतील आणि ब्रेड पटकन तेल शोषून घेतो. तुम्ही याला मिनी वडा किंवा मिनी पॅटीस काहीही म्हणू शकता. छोट्या भुकेसाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम मस्त आहे.
तर आपल्याकडे नेहमी शिल्लक ब्रेड राहतो थोडासा आणि मग आता त्याचं करायचं काय, तर अशी आयडिया सुचवून जर रेसिपी बनवली तर मुलंही खुश होतील. तर हे वडे आता आपले तळून झालेले आहेत, हे काढून घेऊया. आणि तुम्ही हे सॉससोबत किंवा लसूण चटणी किंवा खोबऱ्याची ओली चटणी याच्यासोबत खाऊ शकता. तर मी इथे हिरवी मिरची पण ह्याच्यासोबत तळून घेतलेली आहे. हिरवी मिरची मधोमध कट करून त्याच्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि ती तळून घ्यायची, म्हणजे मिरची तेलावर फुटणार नाही आणि वड्यासोबत खातानाही मिरचीला छान टेस्ट येईल आणि वडेही छान लागतील. तर वडे आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.